नमस्कार मंडळी, पंतप्रधान narendramodi यांनी sharadpawar यांचं बोट अगदी योग्य वेळी सोडलं ते खूप बरं झालं. कारण शरद पवारांचं बोट धरून जर मोदी अजूनही राजकारणात असते तर आज narendramodi यांची अवस्था काय झाली असती असा प्रश्न तुम्हाला आणि मलाही पडलेला आहे. कारण sharadpawar यांचं बोट धरून जे जे राजकारणात आले ते आज कुठे आहेत आणि त्यांची अवस्था काय आहे हे सगळ्यांनी सगळेजण जाणतात. मंडळी, sharadpawar यांनी पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली. मध्यंतरी अमित शहा हे महाराष्ट्रात आले होते आणि त्यावेळेस sharadpawar हे भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत अशी टीका त्यांनी केली होती आणि त्यावरून शरद पवारांनी आता अमित शहांवर टीका केलेली आहे. आणि sharadpawar म्हणाले की कोर्टानं तडीपार केलेला माणूस देशाचा गृहमंत्री. आता अमित शहा यांनी जी टीका केली त्याला sharadpawar यांनी प्रत्युत्तर दिलं. टीका शाब्दिक टीका होतच असते, त्याला काही पर्याय नाही. राजकारण म्हटलं की अशा टीका होतच असतात. पण मित्रांनो, या टीकेच्या मागचा मतितार्थ समजून घेणं गरजेचं असतं आणि तो समजून घेताना मुळात ज्या वेळेस पवार म्हणतात की कोर्टाने तडीपार केलेला माणूस हा गृहमंत्री आहे, त्यावेळेस हे सांगावं लागतं की अमित शहा हे तडीपार का झाले, त्यांच्या विरोधात काँग्रेसने षडयंत्र राबवलं होतं आणि त्यामुळे मित्रांनो अमित शहा हे तडीपार झाले होते, पण त्यांच्यावरचा तो आरोप निघून गेला. आता अमित शहा ज्या वेळेस शरद पवारांना भ्रष्टाचाराचा महामेरू म्हणतात त्यावेळेस काहीतरी त्यांच्या हातात असणार ना, ते देशाचे गृहमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांनी टीका केली असेल. पण शरद पवारांनी हा चेंडू अगदी योग्य प्रकारे भाजपच्या कोर्टात टोलावला. पण नंतर पुढे पंतप्रधान narendramodi यांच्यावर टीका करताना sharadpawar म्हणाले की मी म्हणजे पंतप्रधान narendramodi वारंवार सांगतात की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो असं त्यांनी मागे एकदा सांगितलं होतं असं असं sharadpawar म्हणाले. मात्र माझ्या बोटांवर माझा विश्वास असून मी असं कोणाच्याही हाती बोट देणार नाही असं sharadpawar म्हणाले. मंडळी, आता पंतप्रधान narendramodi यांनी बोट सोडलं की शरद पवारांच्या स्वतःच्या बोटावर विश्वास आहे आणि त्यांनी बोट काढून घेतलं, हा आता संशोधनाचा विषय. पण आतापर्यंतचा राजकीय इतिहास जर तुम्ही बघितलात तर जे जे sharadpawar यांचा बोट यांचं बोट धरून राजकारणात आले ते ते या राजकीय पटलातून नाहीसे झाले.
मग ते महाराष्ट्राचं राजकीय पटल असेल किंवा देशाचं राजकीय पटल असेल. आता त्याला मोदी हा विरोधाभास आहे, कारण मोदी अद्यापही राजकारणाच्या राष्ट्रीय पटलावर आहेत आणि इतकंच नाही तर सतत तीन वर्ष, तीन टर्म ते पंतप्रधान आहेत आणि त्यामुळे मोदींनी पवारांचं बोट सोडलं, अगदी ऐन वेळेस किंवा योग्य वेळेस सोडलं असंच म्हणावं लागेल. कारण पवार ज्यांच्या ज्यांच्या सोबत गेले किंवा पवारांच्या सोबत जे जे आले, पवारांचं ज्यांनी ज्यांनी बोट धरलं ते ते सगळेजण राजकारणातून नाहीसे झाले. हे काय मी आता वेगळं सांगायला नकोय, तरीही सांगतोय मित्रांनो, तरीही सांगतोय, पवारांनी पुलोद आघाडीचा प्रयोग केला. पवार स्वतः मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांच्यासोबत जनता दल, त्यानंतर शेकाप, तत्कालीन जनसंघ भाजप त्यांच्या सोबत होता. भाजप योग्य म्हणजे जनसंघ योग्य वेळेस बाजूला झाला, पण जनता दल आणि शेकाप हे पवारांचं बोट धरूनच राहिले. आज अवस्था काय झाली आहे मित्रांनो, तर महाराष्ट्रामध्ये जनता दल जवळजवळ वाईप आउट झाले. जनता दलाचं कोणीही दिसत नाही, इतकंच काय पण कार्यकर्तेही भिंग लागून शोधावी लागतात. शेकाप याचं अस्तित्व होतं. जयंत पाटील शेकापचे कुठे ना कुठेतरी दिसायचे, मागच्या वेळेस विधान परिषदेत दिसलेले होते. हा शेकाप राज्यातील मुख्य विरोधी पक्ष होता एकेकाळी, पण पवारांचं बोट त्यांनी धरलं आणि ते बोट धरल्यावर शेकाप आज कुठे आहे? यावेळेस विधान परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेस पवारांनी जयंत पाटलांना दिलेलं बोट अलगद काढून घेतलं आणि जयंत पाटील बिचारे गटांगळ्या खात त्यामध्ये कुठेतरी नाहीसे झाले. जो एकमेव शेकापचा आमदार होता तो संपला, तो गेला. मित्रांनो, ही आत्ताची गोष्ट. छगन भुजबळ यांना पवारांनी शिवसेनेतून फोडलं, त्यांच्यासोबत अनेक आमदार फोडले. त्यावेळेस छगन भुजबळांना कुठेतरी वाटत होतं की पवार साहेब आपल्याला मुख्यमंत्री करतील आणि त्या आशेने छगन भुजबळ हे पवारांसोबत आले. दोन हजार चार ला पवार स्वतःच सांगतात की दोन हजार चार ला अशी संधी आली होती ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार जास्त होते आणि काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी त्यावेळेस तत्कालीन काँग्रेसचे नेते हे विलासराव देशमुख यांना सांगितलं होतं की नथिंग डुईंग, त्यांचे दोन आमदार जास्त आलेले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री पद आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसला द्यावं लागेल.
शरद पवारांकडे आयतं ते मुख्यमंत्री पद आलं होतं, पण शरद पवारांनी त्यांच्या पक्षात भुजबळ इतके सशक्त नेते होते, ते पवारांना दिसले नाही. मुख्यमंत्री पद म्हणून मिळेल म्हणून शरद पवार यांचं बोट धरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले होते, पण पवारांनी अलगद बोट काढून घेतलं आणि अलगद बोट काढून घेतल्यामुळे छगन भुजबळ काही मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसमधलं कोणीच मुख्यमंत्री होऊ शकलं नाही. छगन भुजबळ यांची गोष्ट तर दूरची, पण शरद पवार यांचे पुतणे अजितदादा यांचं काय झालं मित्रांनो? दोन हजार चार साली आपण समजू शकतो की अजितदादा त्यावेळेस नौके होते, त्यांना अनुभव नव्हता, त्यामुळे त्यांच्या पदरात मुख्यमंत्री पद दिलं गेलं नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर शरद पवारांनी अजितदादांना पुढेच येऊ दिलं नाही, ना पक्षाचा अध्यक्ष केला, ना त्यांच्याकडे कुठलंही पक्षांतर्गत मोठं पद दिलं. आणि त्यामुळेच अजितदादा हे सांगून बाहेर पडले की आम्हाला पक्षात कुठलंही स्थान नाही, सगळी स्थानं घेऊन पवार बसलेले आहेत. म्हणजे काय, तर अजितदादा ही पवारांचं बोट धरून राजकारणात आले होते, पण अजितदादांचा भ्रमनिरास झाला की पवार बोट पकडा पकडू देत नाहीत, सोडतात, आणि त्यामुळे अजितदादा बाहेर पडले आणि ते अख्खीच्या अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस घेऊनच बाहेर पडले. आहे की नाही गंमत मित्रांनो? आणि असे पवार सांगतात की मी कोणावरही सहसा विश्वास ठेवत नाही आणि बोट धरायला देत नाही. मी तर म्हणेन की पहिले असे व्यक्ती असतील जे ज्यांनी योग्य वेळी पवारांचं बोट सोडलं, आणि ती व्यक्ती म्हणजे अर्थातच narendramodi. narendramodi यांनी योग्य वेळी पवारांचं बोट सोडलं आणि मोदी पंतप्रधान झाले, नाहीतर त्यांच्यावरही कायमचे भावी पंतप्रधान हा शिक्का बसला असता. आज जो शिक्का पवार साहेब मिरवतायत तो शिक्का मोदींवर बसला असता, पण त्यांनी योग्य वेळी पवारांचं बोट सोडलं. मंडळी, मोदी हे असे एकमेव नेते आहेत का की ज्यांनी पवारांचं बोट योग्य वेळी सोडलं? मंडळी, आठवून बघा. आणि त्यामुळे या व्यक्तीने आपलं बोट पकडलं नाही, योग्य वेळी सोडलं, याचा राग, याचा त्रागा तर पवारांना नसेल ना? आणि म्हणून पवार हे सगळं बोलतायत का?
माहित नाही मित्रांनो. पण पवार जे सांगतात की मी माझं बोट कोणालाही देणार नाही, तर पवारांनी अनेकांना त्यांचं बोट दिलं, पुढे आणलं आणि योग्य वेळी बोट काढून घेतलं. आणि त्यामुळे पवारांच्या पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात कोणीही जाऊ शकलेलं नाही. आता परिस्थिती उबाठावर येणार आहे, कारण उबाठाने पवारांचं बोट पकडलेलं आहे आणि ते बोट पवार कधी काढून घेतील हे त्यांनाही कळणार नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.